श्रोते हो नमस्कार. अर्थविशेष कार्यक्रमात आपलं मनपूर्वक स्वागत. श्रोते हो, वित्तीय जागरूकतेमुळे म्हणा किंवा जागतिक पातळीवरील अर्थव्यवस्थेतील स्पर्धेचा भाग म्हणा, सेबीने आर्थिक सबलीकरणासाठी भारतीय गुंतवणूकदारांना स्टॉक मार्केट म्हणजेच शेअर बाजारात गुंतवणूक करण्यास प्रोत्साहित करायला सुरुवात केली आहे. त्यासाठी विविध शैक्षणिक अभ्यासक्रम सुरू केले आहेत. गुंतवणूकदार, ब्रोकर्स, एजंट्स, अभ्यासक यांच्यासाठी शेअर बाजारात विविध भागभांडवलाची ओळख करून देण्यात आली आहे. थेंबे थेंबे तळे साचे या उक्तीनुसार या किरकोळ गुंतवणूकदारांच्या गुंतवणुकीतून प्रचंड मोठं भागभांडवल उभं राहतं, जे राष्ट्रीय पातळीवर कर्ज स्वरूपात देता येतं किंवा त्याच्या मोठ्या प्रमाणावर पुनर्गुंतवणूक करण्यात येते. गुंतवणुकीतले संभाव्य धोके टाळण्यासाठी आणि गुंतवणूकदारांच्या हिताचं रक्षण करण्यासाठी, त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी Security Exchange Board of India अर्थात भारतीय प्रतिभूती विनिमय महामंडळ कार्यरत आहे. गुंतवणूकदारांचे वेळोवेळी हित लक्षात घेऊन शेअर बाजारातील नियमांमध्ये सेबी बदल घडवून आणत असतं. इक्विटी, प्रेफरन्स, डेरिव्हेटिव्ह शेअर्स अशा अनेक प्रकारच्या भागभांडवलावर सेबी निर्णय घेतं. गुंतवणूकदारांना तोटा सहन करावा लागू नये यासाठी सेबीने अलीकडेच एक महत्त्वाचा निर्णय घेतला. काय आहे तो निर्णय आणि त्याचा भांडवलदार गुंतवणूकदारांना कसा फायदा झाला याबाबत आर्थिक घडामोडींवरील अभ्यासक तसंच प्रसिद्ध अर्थतज्ज्ञ उदय तारदाळकर यांनी सांगितलं.
डेरिव्हेटिव्ह मार्केट हा भांडवली बाजाराचा एक अविभाज्य घटक आहे. अर्थात आपण जेव्हा म्हणतो की डेरिव्हेटिव्ह मार्केटमध्ये जेव्हा निवेशक आपली काही पोझिशन घेतात, त्याच्यामध्ये जोखीम व्यवस्थापन हे खूप महत्त्वाचं असतं. आणि डेरिव्हेटिव्ह मार्केटचं एक मूळ जी आपण संकल्पना म्हणतो की त्याच्यामध्ये नंतर जी कुठली वस्तू किंवा अगदी कमॉडिटी ह्याची जो काही रेट असेल दोन महिन्यांनी, तीन महिन्यांनी, त्याच्यापासून आपल्याला संरक्षण कसं मिळावे यासाठी या मार्केटचा उगम झाला. भारतामध्ये दोन हजार साली डेरिव्हेटिव्ह मार्केटचे व्यवहार सुरू झाले. त्यात महत्त्वाचा घटक म्हणजे ऑप्शन मार्केट ज्याला म्हणतात, फ्युचर्स आणि ऑप्शन मधलं ऑप्शन. ऑप्शन मार्केटमध्ये खरेदीदाराला विशिष्ट किमतीला मालमत्ता खरेदी किंवा विक्री करण्याचा पर्याय मिळतो, पण त्याचा तो वापर करणं आवश्यक नसते. दोन हजार चोवीस साली सेबीला असं आढळून आलं की एकूणच जे किरकोळ गुंतवणूकदार आहेत त्यातले त्र्याण्णव टक्के गुंतवणूकदारांनी ह्या डेरिव्हेटिव्ह मार्केटमध्ये तोटा सहन केला आहे. आणि नियामक म्हणून ह्यामध्ये सेबीला असं लक्षात आलं की ह्याच्यामध्ये जी जोखीम आहे त्याचा विचार केल्यानंतर लक्षात आलं की वेगवेगळे जे प्रॉडक्ट्स होते मार्केटमध्ये आणि जे ऑप्शन ट्रेडिंगचे ते एखाद्या आठवड्याला तीन तीन होते, त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणावरती उलाढाल व्हायची आणि ज्याला आपण व्होलटाईल म्हणतो की ज्या दिवशी सेटलमेंटचा जो दिवस असायचा, बुधवार, गुरुवार, सोमवार कुठलाही, त्या दिवशी प्रचंड उलाढाल व्हायची आणि त्याच्यामध्ये मार्केट खूप व्होलटाईल झाल्यानंतर गुंतवणूकदारांना संभ्रम पडायचा की नक्की याच्यामध्ये कुठला रेट हा, ज्याला आपण म्हणू शकतो की एका दृष्टीने जो द्योतक आहे ह्या खरेदी विक्रीचा. आणि त्या दृष्टीने मग सेबीनी एक सर्क्युलर आणलं, त्याच्यामध्ये दोन्ही एन एस सी आणि बी एस ई ह्या दोन्ही आपले जी मोठे प्लेअर आहेत मार्केटमधले त्यांना तुम्ही सांगितलं की तुम्ही एकच दिवस कुठलाही निवडा, त्या दिवशी या विकली ऑप्शनचा तुम्ही सेटलमेंट करू शकाल. त्याप्रमाणे मंगळवार आणि गुरुवार असे बी एस ई आणि एन एस सीनी निवडले. मध्यंतरात असं झालं की फेब्रुवारीच्या महिन्यामध्ये एन एस सीने असं जाहीर केलं की त्यांना सोमवारी ह्याची सेटलमेंट डेट करायची आहे. आता जेव्हा आपण सेटलमेंट डेट विकली सोमवारी म्हणतो तेव्हा लक्षात घ्यायला पाहिजे की शनिवार रविवार या दोन्ही दिवशी मार्केट बंद असतं आणि त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती उलाढाल होत असते जागतिक स्तरावर आणि आंतरदेशीय सुद्धा. आणि सध्याच्या काळात तर प्रेसिडेंट ट्रम्प यांच्या टॅरिफ धोरणामुळे रोज रात्री काही ना काही घडत असतं. तर त्या दृष्टीने सेबीनी सोमवार हा दिवस काढून टाकला आणि सध्याच्या स्थितीत मंगळवार आणि गुरुवार हे दोन दिवस या दोन एक्सचेंजना दिले. त्यानंतर सत्तावीस मार्चला सेबीने एक सर्क्युलर जाहीर करून यावरती सगळ्यांचे विचार काय आहेत मांडायला सांगितले आणि आताच तीन दिवसापूर्वी सेबीने जे सर्क्युलर आणलं त्याच्यामध्ये त्यांनी आता स्टॉक एक्सचेंजना ऑप्शन दिलं की तुम्ही मंगळवार किंवा गुरुवार कुठलाही दिवस निवडू शकता, शिवाय हा निवडताना तुम्ही सेबीची परवानगी घेणं आवश्यक आहे. तर ह्याचा सगळा एक आपण जर सारासार विचार केला तर मार्केटमध्ये जर गुंतवणूकदार म्हटले तर ज्याला महत्वाची गोष्ट म्हणजे हेजिंग म्हणतात की जे उत्पादक असतात त्यांना आपल्या कुठलेही जे मटेरियल आहे त्याची एक विशिष्ट किंमत अध्यारूप धरूनच ते व्यवहार करत असतात. तर त्यावेळेला हेजिंग म्हणजे हे मार्केट नक्कीच चांगलं असतं. पण किरकोळ गुंतवणूकदार कित्येक जण असे आहेत की जे करन्सीमध्ये डील करायचे, पेट्रोलमध्ये करायचे, त्यांचा काही या मार्केटशी संबंधही नाही. आणि ह्या दृष्टीने मला वाटतं सेबीनी एक मागच्या वर्षी करन्सी डेरिव्हेटिव्हमध्ये तुम्हाला जर काही पोझिशन घ्यायची असेल तर ज्याला आपण अंडरलाईंग म्हणतो, तर तुमच्याकडे ह्या दृष्टीने काही तुम्ही निर्यात केले किंवा आयात करता म्हणजे एक्सपोर्टर किंवा इम्पोर्टर असाल तर त्या दृष्टीने तुम्ही घेऊ शकता, अदरवाईज तुम्हाला घेता येणार नाही, असा एक चांगला नियम आणला आणि त्याच्यामुळे मला वाटतं बऱ्याच गुंतवणूकदारांचं नुकसान टळलं गेलं. आत्ताच्या घडीला सेबीने हा जो ऑप्शन दिलाय तर त्याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे की दोन जी एक्सचेंजेस आहेत N S E B S E, त्यात एन एस ई मध्ये सिंहाचा वाटा आहे डेरिव्हेटिव्ह ट्रेडिंगमध्ये. पण एकूणच किरकोळ गुंतवणूकदाराला यामधून बाहेर काढण्यासाठी, कारण शेवटी आपण जेव्हा गुंतवणूकदार म्हणतो तेव्हा ज्याला लॉंग टर्म हेच अभिप्रेत असतं, दीर्घ मुदत. आणि डेरिव्हेटिव्हमध्ये जर तुम्ही दर आठवड्याला एक एक एक्सपायरी कॉन्ट्रॅक्ट ठेवलं तर त्याच्यात जास्तीत जास्त ज्याला आपण डे ट्रेडिंग म्हणजे त्याच दिवसात खरेदी आणि विक्री होण्याचा संभव असतो. आणि अशा तऱ्हेचा हा जो मोठा ट्रेंड होता तो नक्कीच थांबवला जायला पाहिजे होता आणि त्या दृष्टीने सेबीनी चांगली पावलं उचलली गुंतवणूकदारांच्या संरक्षणाच्या दृष्टीने. आता आता दोन्ही एक्सचेंजना मात्र हे कळवावं लागेल की त्यांना नक्की कुठला दिवस निवडायचा आहे. पण सोमवार आणि शुक्रवार हे दोन्ही दिवस सेबीनी ह्या सगळ्यातून बाहेर ठेवले. आणि म्हणजे महत्वाचं म्हणजे सोमवारची जी उलाढाल व्हायची आणि त्यात प्रचंड प्रमाणात जी व्होलॅटिलिटी होती ती आता नक्कीच थांबली गेली आहे. आणि त्या दृष्टीने आता दोन्ही एक्सचेंज काय पावलं उचलतात हे बघणं महत्वाचं असेल. पण गुंतवणूकदारांची एकूणच जी मानसिकता होती की ह्याच्यामध्ये ट्रेडिंग करून ज्याला आपण म्हणतो की जे लिव्हरेज होऊ नये हाच एक महत्वाचा उद्देश होता आणि त्या दृष्टीने सेबीनी ही पावलं उचलली. अर्थात थोडाफार विचार केला तर काही असे पण गुंतवणूकदार असतात की त्यांच्या स्वतःच्या काही ट्रेडिंग ज्या स्ट्रॅटेजी असतात त्यातून ते पैसे कमवू शकतात. पण अल्गो ट्रेडिंग हा जो मोठा प्रकार आहे जिकडे इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर वापरतात तिथे कुठल्याही परिस्थितीमध्ये किरकोळ गुंतवणूकदार उभं राहणं शक्यच नाही. त्यामुळे हे जे पाऊल उचललंय हे नक्कीच किरकोळ गुंतवणूकदारांच्या जोखमीच्या दृष्टीने चांगलं आहे आणि त्या दृष्टीने बाकीचे जे ट्रेडिंग ऑप्शन्स होते ते आता मासिक केले असल्यामुळे कमीत कमी ज्याला आपण म्हणतो की व्होलॅटिलिटी तर होईलच, पण त्याशिवाय एकूणच या मार्केटवरती जो सदृश परिणाम होईल तो जास्तीत जास्त गुंतवणूकदार हे डेरिव्हेटिव्ह मार्केटपासून लांब राहतील असाच एकंदरीत सेबीचा होरा दिसतोय.
श्रोते हो, डेरिव्हेटिव्ह मार्केटमध्ये जोखीम व्यवस्थापन महत्त्वाचं असतं. सेबीला असं लक्षात आलं की सोमवारी शेअर बाजारात प्रचंड प्रमाणावर उलाढाल होत असल्यानं गुंतवणूकदार संभ्रमित व्हायचे आणि त्यांना कळायचं नाही की कोणता ऑप्शन निवडावा. यासाठी सेबीने एक अध्यादेश जारी केला आणि एन एस ई आणि बी एस ई या मोठ्या एक्सचेंजेसला एक दिवस सेटलमेंट दिवस ठरवायला सांगितला. त्यानुसार बी एस ईने मंगळवार आणि एन एस ईने गुरुवार हा सेटलमेंट दिवस ठरवला आहे. या सेटलमेंट दिवसामुळे दोन्ही एक्सचेंजेसमधील स्पर्धा वाढेल का, त्याचा गुंतवणूकदारांवर काय परिणाम होईल याबाबत सांगत आहेत प्रसिद्ध अर्थतज्ञ श्री रामकृष्ण माशलेकर.
या बदलामुळे दोन्हीही स्टॉक एक्सचेंजेस जे आहेत आपले बी एस ई आणि एन एस ई ह्यांच्यामधली कॉम्पिटिशन, स्पर्धा जी आहे ही सुद्धा आता ऐरणीवरती येईल. कारण दोन्हीही स्टॉक एक्सचेंजेसना त्यांच्या त्यांच्या प्लॅटफॉर्मवरती होणाऱ्या ट्रेडिंग व्हॉल्यूम्स जे आहेत ते खूप महत्त्वाचे आहेत. दोन वेगळ्या वेगळ्या दिवशी जर एक्सपायरी झाली तर प्रत्येक एक्सचेंजला त्यांच्या त्यांच्या एक्सपायरीच्या दिवशी जास्तीत जास्त व्हॉल्यूम्स इन्व्हेस्टर्सकडनं अट्रॅक्ट करता येतात. परंतु ह्या जर एक्सपायरीज अलाईन झाल्या, एकाच दिवशी करायच्या किंवा सेबीने सांगितलेल्या दिवशीच करायच्या असं जर झालं तर त्यामुळे दोनपैकी एक एक्सचेंज जे असेल त्याचं पारडं थोडंसं झुकतं राहील. आणि या दोन स्टॉक एक्सचेंजच्या जोडीला एक मेट्रोपॉलिटन स्टॉक एक्सचेंज नावाची स्टॉक एक्सचेंज ही बिझनेस सुरू करायचा प्लॅन करत आहे. त्यांच्या बिझनेस प्लॅन्सना देखील ह्याचा इम्पॅक्ट होईल, कारण त्यांना जर आधीच एस्टॅब्लिश असलेले हे जे दोन प्लेयर्स आहेत B S E N S E त्यांच्याशी कॉम्पीट करायचं असलं, त्यांच्याशी स्पर्धा करायची असली आणि आपलंच वेगळं अस्तित्व दाखवायचं असेल तर त्याच्यासाठीचा एक मोठा महत्त्वाचा पर्याय त्यांच्यासाठी आता उपलब्ध असणार नाही आहे.
श्रोते हो, नियामक सेबीच्या एका छोट्या निर्णयामुळे शेअर बाजारातील कोट्यावधी रुपयांच्या उलाढालीवर नियंत्रण, किरकोळ गुंतवणूकदारांना संरक्षण मिळालं आहे. एखाद्या व्यक्तीच्या मोठ्या प्रमाणावरील व्यक्तिगत गुंतवणुकीवर नियंत्रण ठेवण्याचं कामही सेबी करत आहे.
सेबीने गेल्या काही महिन्यांमध्ये सातत्याने फ्युचर आणि ऑप्शन ह्या मार्केटवरती म्हणजे डेरिव्हेटिव्ज मार्केटवरती असलेले निर्बंध कडक करण्याचा प्रयत्न केलेला आहे, ज्याच्यामुळे त्यातील अवाजवी स्पेक्युलेशन कमी व्हावं, व्होलॅटिलिटी कमी व्हावी आणि रिटेल इन्व्हेस्टर्सना ह्याच्या मोहापासून दूर राहण्यास मदत व्हावी. यासाठी सेबीने योजलेल्या अनेक नियमांपैकी काही महत्त्वाचे बदल जे आहेत ते म्हणजे कॉन्ट्रॅक्ट व्हॅल्यू ज्या असतात डेरिव्हेटिव्ह पोझिशन्सच्या त्याच्यामध्ये इन्क्रीज करणं किंवा एखाद्या ट्रेडरला डेरिव्हेटिव्ह मार्केटमध्ये पोझिशन घेताना जास्त मनी, त्यांची जास्त कॉन्ट्रीब्युशन मार्केटमध्ये इंट्रोड्यूस करायला लावणं किंवा एक व्यक्ती जास्तीत जास्त किती मोठी पोझिशन मार्केटमध्ये घेऊ शकेल ह्याच्यावरच्या रिस्ट्रिक्शन्स वाढवणं. त्याचप्रमाणे एखादं एक्सचेंज बी एस ई किंवा एन एस ई किती संख्येने एक नवीन फ्युचर अँड ऑप्शनमध्ये ऑप पर्याय निर्माण करू शकेल त्याच्यावरती ब बंधनं आणणं, असे अनेक उपाय केलेले आहेत. आत्ता घेतलेली सेबीची ही स्टेप जी आहे ही त्याच दिशेने घेतलेलं पुढचं पाऊल आहे असं म्हणायला आपल्याला अजिबात हरकत नाही. आणि आत्तापर्यंत उचललेल्या ह्या पावलांप्रमाणेच हे देखील एक महत्त्वाचं पाऊल डेरिव्हेटिव्ज मार्केटमध्ये असणारी व्होलॅटिलिटी, अनसर्टन्टी आणि स्पेक्युलेशनचा जो अतिरेक होण्याची शक्यता असते त्याच्यापासनं मार्केटलासुद्धा प्रोटेक्ट करेल आणि त्याचबरोबर रिटेल इन्व्हेस्टर्सना जो संभ्रम निर्माण होतो आणि त्यांचा जो त्याच्यातनं नुकसान होण्याकडं एक प्रकारचं त्यांचं प्रवास चालू होतो तर त्याच्यापासून बचाव होईल.
श्रोते हो, आपला अर्थविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन ए I R या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा अर्थविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादन आणि सादरकर्त्या भावना गोखले, लेखन आणि समन्वय भावना गोखले, निर्मिती सहाय्य गुरुनाथ तेरवणकर आणि निवेदन नेहा कुलकर्णी.